अपारंपरिक ऊर्जा स्रोतापासून वीज निर्मितीला शासनानं चालना दिली आहे. त्यामुळे सौर ऊर्जा निर्मितीला प्राधान्य दिलं जात आहे. केंद्र शासनानं भारतीय बनावटीची सौर ऊर्जा संयंत्र बसवण्यासाठी अनुदान जाहीर केलंय. 3 किलो वॅट वीज निर्मितीसाठी 78,000 रुपयांपर्यंत अनुदान दिलं जात आहे. आतापर्यंत कागल तालुक्यातील 40 गावातील 628 नागरिकांनी आपल्या घरावर सौर ऊर्जा संयंत्र बसवली आहेत. ही घरं आता सौर ऊर्जेतून उजळली असून दिवसेंदिवस पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजनेला वाढता प्रतिसाद आहे. विजेची निर्मिती आणि मागणी यामध्ये दिवसेंदिवस तफावत वाढतीये. वीज निर्मितीवर मर्यादा येऊ लागल्यानं शासनानं अपारंपरिक ऊर्जेपासून वीज निर्मितीला चालना देण्याचं धोरण स्वीकारलंय. त्यातून सौर ऊर्जेपासून वीज निर्मिती होऊ लागली आहे. एका घरासाठी दैनंदिन वापराकरिता लागणारी वीज सौर ऊर्जा संयंत्राच्या माध्यमातून करण्यास प्राधान्य दिलं जात आहे. त्यासाठी लागणारी सौर ऊर्जा संयंत्र आणि इतर साहित्य खरेदीसाठी शासनानं अनुदान देण्याचं जाहीर केलंय. किमान 1 किलो वॅट वीज निर्मिती करणं बंधनकारक केलंय. केंद्र शासनानं पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. 3 किलो वॅट वीज निर्मितीसाठी केंद्र शासन 3 टप्प्यात सुमारे 78,000 रुपयांचं अनुदान देत आहे. कागल तालुक्यातील 40 गावात आजवर 628 नागरिकांनी आपल्या घरावर सौर ऊर्जा संयंत्र बसवून या योजनेचा लाभ घेतलाय. अजूनही 15 नागरिक या योजनेच्या प्रतीक्षेत आहेत. सौर ऊर्जा संयंत्राला 25 वर्षांची गॅरंटी दिली जाते. ढगाळ हवामानातही वीज निर्मिती करण्याचं तंत्र विकसित करण्यात आलंय. त्यामुळं अशा प्रकारच्या संयंत्राची मागणी वाढली आहे. सौर ऊर्जा संयंत्राच्या माध्यमातून निर्माण होणारी वीज आवश्यकतेप्रमाणे वापरली जाते आणि जादा असलेली वीज महावितरणला दिली जाते. त्यामुळं महावितरणवरील वीज निर्मितीचा ताण काही प्रमाणात हलका होतोय.